विविध नगरपालिकेच्या आलेल्या आमच्या निरीक्षकांचे मते आम्ही जाणून घेतलेली आहेत आणि अहवाल आल्यानंतर या ठिकाणी बहुतांश नगरपालिकेवर काँग्रेसची परिस्थिती मजबूत आहे. आम्ही काँग्रेस पक्ष सर्व ताकदीनिशी संपूर्ण नगरपालिका निवडणूक समोरे जाणार आहोत.
स्वबळावरचा
दोन दिवसावरती महा नगरपंचायतवर नगरपालिकेचे फॉर्म भरण्याला सुरुवात होत आहे, पण महाविकास आघाडीचा काय फॉर्म्युला ठरला आहे?
अद्यापही महाविकास आघाडीची आमची चर्चा सुरू आहे. त्यांची त्यांना जसे आम्ही आज आमच्या निरीक्ष निरीक्षकांची मते आम्ही जाणून घेतलेली आहेत, ते पण त्या त्यांच्या निरीक्षकांची मते जाणून घेतील आणि येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये हा विषय आपल्या समोर येईल.
महाविकास आघाडी सोबतच राहणार आहात का काँग्रेस स्वबळावरती निवडणूक?
निश्चितच जिथं जिथं शक्य होईल, ज्या परिस्थितीप्रमाणे शक्य होईल त्या प्र परिस्थितीप्रमाणे आम्ही सीट शेअरिंग फॉर्म्युला ठरवू आणि जिथं ज्याचा ज्या शक ताकद ज्या पक्षाची आहे त्या ताकदीनिशी आम्ही जिथं शक्य होईल तिथं महाविकास आघाडीने लढण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
सोशल मीडियावरती एक पत्र व्हायरल झालेलं आहे तुमचं, मनोज जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा देण्यात आली अशी.
काल आपण बघितलं की मनोजदादा जरांगे यांना जीवे मारण्याची धमकीचं जे प्रयत्न या ठिकाणी चालू होता, त्या अनुषंगाने मुख्यमंत्री महोदयाकडे मी पत्र देऊन मागणी केलेली आहे की त्यांना एक झेड सुरक्षा या ठिकाणी दिली पाहिजे, कारण त्या ठिकाणी ज्या प्रकारे जीवे मारण्याचा प्रयत्न होतो आहे, एक झेड सुरक्षा असली तर निश्चितच थोडंसं संरक्षण त्यांना त्या माध्यमातून मिळेल.
महाराष्ट्रामध्ये सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळे समोर येत आहेत. त्यामध्येच काल एक चर्चेमध्ये राहिलेलं पार्थ पवारचं नाव, त्याचं नाव आता वगळण्यात आलेलं आहे. त्या
खरं खरं तर आपण बघू शकता की हे सत्ताधारी जे बसलेली मंडळी आहेत, सरकारचा वेळोवेळी कसा उपयोग करताना पाहतोय आपण. ते सरकार तो ते जो प्र प्रकार आहे, जो जो घोटाळा आहे पार्थ पवार यांचा, जे माध्यमासमोर आलाय, त्यांनी लगेच मिटिंग घेऊन खरं तर ह्याची नैतिकता ठेवून उपमुख्यमंत्री अजित पवारांनी तात्काळ राजीनामा द्यायला पाहिजे होता, त्यांनी राजीनामा दिला नाही आणि या उलट त्यांचं नाव त्या ह्याच्यामधून वगळण्यात आलेलं आहे. मला वाटते की सत्ताधारी पक्ष कशा प्रकारे सत्तेचा उपयोग आणि सरकारी यंत्रणेचा उपयोग या माध्यमातून घेताना दिसत आहे.
निवडणुकीमध्ये वंचित सोबत आघाडी होणार.
निश्चितच आम्ही पहिलेही सांगितलेलं आहे की ज्या काही आमच्या सहकारी पक्ष आमच्यासोबत जे सेक्युलर विचारसरणीचे जे पक्ष आहेत, जे आमच्यासोबत येऊ इच्छितात, त्यांच्यासोबतही बोलणे आहे आणि मी आत्ता म्हणल्याप्रमाणे येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर आम्ही सर्वजण मिळून स्पष्ट करू.